नमस्कार मित्रांनो, AK TECH Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, दिवाळी बोनस म्हणून जे पाच हजार पाचशे रुपये मिळणार आहेत, तर ती बातमी किंवा अपडेट खरी आहे की खोटी आहे हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की महाराष्ट्र राज्य सरकारने जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू केलेली लाडकी बहीण योजना आज राज्यातील लाखो महिलांच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत दिली जात असून आतापर्यंत दोन पॉईंट चौतीस कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या योजनेसंदर्भात काही महत्त्वपूर्ण असे बदल झालेले आहेत, ज्यांचा थेट प्रभाव लाभार्थी महिलांवर पडणार आहे. तर यामध्ये मित्रांनो खाली पाहू शकता की योजनेची आतापर्यंतची प्रगती, लाडकी बहीण योजनेने आतापर्यंत लक्षणीय प्रगती केली आहे. योजनेच्या सुरुवातीपासून म्हणजेच जुलै दोन हजार चोवीसपासून नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत प्रत्येक पात्र महिलेला पाच हप्त्यामध्ये एकूण सात हजार पाचशे रुपये मिळाले आहेत. या योजनेमुळे राज्यातील महिलांना आर्थिक स्वावलंबन प्राप्त करण्यास मदत होत आहे आणि त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण आर्थिक आधारही मिळत आहे. तसेच महत्त्वाची जी अपडेट आहे ती आपण इथं पाहणार आहोत. यामध्ये बघा मित्रांनो की दिवाळी बोनस जो आहे ती अफवा आहे आणि वास्तविकता, तर याविषयी इथं माहिती पाहू शकता की यामध्ये दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेअंतर्गत विशेष बोनसची घोषणा होणार असल्याच्या बातम्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्या होत्या. या बातम्यानुसार प्रत्येक लाभार्थी महिलेला तीन हजार रुपये दिवाळी बोनस आणि अडीच हजार रुपये अतिरिक्त रक्कम असे एकूण पाच हजार पाचशे रुपये मिळणार होते. मात्र महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या बातम्यांचे खंडन केलेले आहे. त्यांनी स्पष्ट केले की दिवाळी बोनसशी संबंधित व्हायरल झालेल्या बातम्या पूर्णपणे खोट्या आहेत. तर मित्रांनो, ज्या काही अपडेट्स येत होत्या दिवाळी बोनसविषयी, तर त्या अपडेट ह्या खोट्या होत्या असे आश्वासन असे आदिती तटकरे यांनी यामध्ये म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी आपण एक महत्त्वाची अशी अपडेट पाहत आहोत की यामध्ये पुढं निवडणूक आचारसंहितेचा जो काही प्रभाव आहे तोही पडणार आहे. त्याच्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या घोषणेनंतर राज्यात आचारसंहिता लागू झाली आहे. या आचारसंहितेमुळे कोणत्याही नवीन आर्थिक लाभ देणाऱ्या योजना किंवा विद्यमान योजनामध्ये वाढीव लाभ देणे शक्य नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे निय नियमित मासिक हप्ते तात्पुरते थांबवले गेलेले आहेत. या योजनेसाठी नवीन अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. तसेच दिवाळी बोनस देण्याची कोणतीही शक्यता नाही.
तसेच सरकारची जी काही पूर्वतयारी तयारी आहे त्यामध्ये निवडणूक आचारसंहिता लागू होण्याच्या शक्यतेला लक्षात घेऊन राज्य सरकारने काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले होते. विशेष म्हणजे नोव्हेंबर महिन्याचे पैसे आधीच ऑक्टोबर महिन्यात महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. या निर्णयामुळे लाभार्थी महिलांना किमान दोन महिन्यांनी ही रक्कम सुरक्षित मिळालेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की यामध्ये जो काही दिवाळी बोनस म्हणून जो काही मिळणार आहे होता ती बातमी ही खोटी आहे असे आदिती तटकरे यांनी म्हटलेले आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.